नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी अखेर आलेली आहे. सर्व शेतकऱ्यांना ओढ लागलेली होती की नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता कधी येणार आहे, पी एम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता कधी जमा होणार आहे, त्याविषयी सर्वात महत्त्वाची अपडेट अखेर आलेली आहे आणि तीच अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आपण देणार आहोत. दिवाळीचं जे गिफ्ट असणार आहे ते तयार आहे आणि ते वाटप नक्की कधी होणार आहे, सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे कधी जमा होणार आहेत, सर्वात मोठी खुश खबर अखेर शेतकऱ्यांना आलेली आहे. तारीख जाहीर झालेली आहे, ती तारीख आपण सांगणार आहोत. कोणत्या तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे येणार आहेत, शेतकऱ्यांना चार हजार रुपयांचं हे वाटप दिवाळी गिफ्ट नक्की कधी भेटणार आहे, शेतकऱ्यांना पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे जे सोबत हप्त्याचं वितरण आहे ते कोणत्या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे, सर्वात महत्त्वाची अपडेट असणार आहे. कारण आठव्या हप्त्याचं आणि एकवीसव्या हप्त्याचं पी एम किसान आणि नमो शेतकरीचे दोनही पैसे शेतकऱ्यांना मिळणार आहेत, परंतु आता ते कोणत्या दिवशी भेटणार हे सर्व शेतकऱ्यांना ओढ लागलेली आहे आणि त्याची तारीख अखेर आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. तीच तारीख आपण जाणून घेणार आहोत, कोण का कोणत्या दिवशी तुम्हाला पैसे भेटणार आहेत, परंतु काय केल्यानंतर पैसे भेटणार आहेत, काही गोष्टी तुम्हाला करून घ्यायच्या गरजेच्या आहेत, काही डॉक्युमेंटचे प्रॉब्लेम आहेत किंवा तुमचे आपण पुढे पाहणार आहोत, सर्व काही डिटेल माहिती त्याविषयी तुम्हाला देणार आहोत. त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. चला तर जाणून घेणार आहोत. आणि अत्यंत आनंदाची जी बातमी आहे, अखेर तारीख जी आलेली आहे ती तारीख आपण जाणून घेणार आहोत. कोणती ती तारीख असणार आहे, कोणत्या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे अखेर जमा होणार आहेत. शेतकऱ्यांना पी एम किसानचे दोन हजार रुपये आणि नमो शेतकरीचे दोन हजार रुपये हे चार हजार रुपये पूर स्थिती निर्माण झाल्यामुळे राज्यातील सर्व शेतकऱ्यांना अखेर दिवाळी बोनस द्यायचं शासनानं ठरवलेलं आहे. त्यामुळे आता हे चार हजार रुपयांचं गिफ्ट शेतकऱ्यांच्या खात्यात नक्की कधी क्रेडिट केलं जाणार आहे त्याविषयीच अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी आलेली आहे आणि तीच बातमी आपण तुम्हाला देणार आहोत. त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटच्या माध्यमातून तुमचा जिल्हा नक्की कळवा. तुमच्या जिल्ह्यात हे कै-, पैसे कधी जमा होणार आहेत, तुम्हाला कधी पैसे पडणार आहेत, सर्व काही डिटेल माहिती आपण पुढे जाणून घेऊया. चला तर जाणून घेणार आहोत. नमो शेतकरी योजना आठवा हप्ता आणि पी एम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता हे दोनही हप्ते तुमच्या खात्यात नक्की कोणत्या तारखेला जमा होणार आहेत, या तारखेला शेतकऱ्यांना हे पैसे वाटप करण्यात येणार असल्याची माहिती येत आहे. कोणती ती तारीख असणार आहे ती तारीख तुम्हाला आपण सांगणार आहोत. कोणत्या तारखेला अखेर ती तारीख जाहीर झालेली आहे आणि तीच तारीख तुम्हाला आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. त्याच दिवशी तुम्हाला हे पैसे जमा होणार आहेत. खात्रीशीर माहिती उपलब्ध झाल्यामुळेच आपण हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण शेतकऱ्यांना शेअर करा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे ते नक्की कळवा. चला तर जाणून घेऊयात कोणत्या तारखेला शेतकऱ्यांना पैसे जमा होणार आहेत. अखेर शासनानं जे जाहीर केलं होतं जी पूरस्थिती निर्माण झालेली होती आणि शेतकऱ्यांना अतोनात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं, त्यामुळे आता जे शेतकऱ्यांचं नुकसान तर भरून काढणं शक्य नाही, त्यासाठी एकतीस हजार कोटींचं जे पॅकेज आहे ते सुद्धा जाहीर काढले केलेलं आहे. आणि आता शेतकऱ्यांना दिवाळीसाठी शासनानं ठरवलेलं आहे की नमो शेतकरीचे आणि पी एम किसानचे दोन हप्ते सोबत वितरित केले जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे आता दिवाळी बोनस शेतकऱ्यांना वाटप होणार आहे. नमो शेतकरीचे आणि पी एम किसानचे जे दोन हप्ते आहेत, अग्रिम मंजुरी याला देण्यात आलेली आहे आणि ते अगोदरच आता वाटप करण्यावर शिक्कामोर्तब केलेलं आहे. परंतु आता शेतकऱ्यांना हे पैसे तर जमा होणार आहेत, दिवाळी निमित्तानं हे चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात येणार आहेत, परंतु आता त्याची तारीख आलेली आहे आणि ऑफिशियली डिटेल माहिती आल्यामुळे आपण ती तारीख तुम्हाला खात्रीशीर देणार आहोत. त्याच दिवशी पैसे तुम्हाला जमा होणार आहेत. चार हजार रुपयांचा डायरेक्ट मेसेज तुमच्या अकाउंटला येणार आहे, परंतु ते पैसे जमा होण्यासाठी काही कामसुद्धा करून घेणं गरजेचं आहे. कोणतं ते काम करायचं आहे, हे काम करा तर लगेच जमा होणार पी एम किसान आणि नमो शेतकरीचा हप्ता. कारण पी एम किसानचा एकवीसवा हप्ता आणि नमोचा आठवा हप्ता हे दोन हप्ते जमा होण्यासाठी काही काम करणं गरजेचं आहे. काही किरकोळ प्रॉब्लेम असतील, काहींचे प्रॉब्लेम आपण जाणून घेणार आहोत. सर्व शेतकऱ्यांना हे काम करून घेणं गरजेचं आहे. कोणतं काम केल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यात लगेच पैसे जमा होणार आहेत, काय केल्यानंतर शेतकऱ्यांना लगेच पैसे जमा होणार, जाणून घेऊयात आपण. हे काम करा तरच पैसे पडतील. कोणतं काम, तर पहिलं काम आहे आधार सीडिंग करून घेणं गरजेचं. आधार सीडिंग जर तुम्ही केलेलं असेल तर काळजी करण्याची गरज नाही, परंतु जर आधार सीडिंग नसेल तर डी बी टी मार्फत तुम्हाला पैसे येणार नाहीत. त्यामुळे आधार सीडिंग पहिलं काम करायचे. दुसरं काम जे आहे ते करायचं बँक अकाउंटची के वाय सी. बऱ्याच शेतकऱ्यांचे बँक अकाउंट हे बरेच दिवस ट्रान्झॅक्शन नसल्यामुळे प्रॉब्लेममध्ये असतात, के वाय सीला आलेले असतात. त्यामुळे बँक अकाउंट के वाय सीसुद्धा शेतकऱ्यांनी करून घ्यायची. तिसरं काम आहे पी एम किसानची के वाय सी करून घेणं गरजेचं आणि फार्मर I D card काढून घेणं गरजेचं. हे तीन चार काम जर तुम्ही केले तर दोन हप्ते हे तुम्हाला कधी जमा होणार, कोणत्या तारखेला होणार हे आपण आता विशेष पाहणार आहोत. कारण दिवाळीचं जे विशेष गिफ्ट असणार आहे ते सर्व शेतकऱ्यांना अखेर जमा करण्यास सुरुवात होणार आहे आणि ते कोणत्या दिवशी जमा होणार आहे, दोन हप्ते नक्की तुमच्या खात्यात कधी येणार आहेत त्याविषयी महत्त्वाची अपडेट आहे. दिवाळीचं जे गिफ्ट बोनस आहे तो आता शेतकऱ्यांच्या खात्यात क्रेडिट केला जाणार आहे. कोणत्या दिवशी हा क्रेडिट होणार आणि कोणत्या दिवशी शेतकऱ्यांना डी बी टी मार्फत मेसेज येणार त्याविषयी अपडेट आहे. चला तर जाणून घेऊयात दिवाळीचं चार हजार रुपये तुमच्या खात्यात कोणत्या दिवशी जमा होणार आहे. दिवाळीची जी शासनानं ठरवलेलं आहे की दिवाळीची भेट शेतकऱ्यांना सणानिमित्त वाटप करण्यात येणार आहे.
दिवाळीच्या सणानिमित्त शेतकऱ्यांना हे पैसे तर वाटप होणार, परंतु कोणती ती तारीख असणार आहे आणि दिवाळीची भेट तुम्हाला नक्की भेटणार का? अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे शासनानं आता मोठा निर्णय घेतलेला आहे आणि नमो शेतकरी आणि पी एम किसानचा जो हप्ता आहे तो अखेर अतिवृष्टीग्रस्त आणि पूरग्रस्त जे शेतकरी आहेत, ज्या महाराष्ट्रातील ज्या तालुक्यांमध्ये अतोनात नुकसान झालेलं आहे त्या तालुक्यांना आता नमो शेतकरी आणि पी एम किसानचे चार हजार रुपये क्रेडिट करायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे आता हे तुम्हाला अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना आता पैसे क्रेडिट तर होणार आहेत, परंतु कोणता तो दिवस आहे त्या दिवशी तुम्हाला चार हजार रुपये येणार आहेत. नमो शेतकरी आणि पी एम किसानचा आठवा आणि एकवीसवा हप्ता हे दोन हप्ते महत्त्वाचे आहेत, कारण अग्रिम जी मंजुरी देण्यात आलेली आहे त्यामार्फत आता शेतकऱ्यांना चार हजार रुपयांचं क्रेडिट हे होणार, परंतु आता डेट जी आलेली आहे ती डेट महत्त्वाची असणार आहे, कारण त्याच दिवशी सर्व शेतकऱ्यांना पैसे जमा होणार आहेत का ते सुद्धा महत्त्वाचं आहे. जी डेट आलेली आहे त्या डेटपासून अखेर तीन दिवस पैसे वाटप होणार आहे. डेट पास सुरुवात झाल्यापासून पूर्ण तीन दिवस शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे येणार आहेत. दोन हप्ते शेतकऱ्यांना चार हजार रुपये जे आहेत ते आता तीन दिवस वाटप होणार आहेत. कोणते तीन दिवस असणार आहेत? दोन हजार आणि दोन हजारचे चार हजार जमा होणार. दोन हप्ते सोबत तुम्हाला कोणत्या दिवशी जमा होणार आहेत जाणून घेऊयात. वाटप नक्की कधी होणार आहे आता डेट सांगायची वेळ आलेली आहे आणि तीच डेट महत्त्वाची आहे. शेतकऱ्यांना वीस, एकवीस आणि बावीस या तीन दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यात चार हजार रुपयांचा डीबीटीच्या माध्यमातून वितरण केले जाणार आहे. नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामार्फत हे बटन दाबून शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे टाकले जाणार आहेत, कारण आता हे तीन दिवस पैसे शेतकऱ्यांना वितरित केले जाणार आहेत. तीन दिवसात शेतकऱ्यांना चार हजार रुपयांचं वाटप प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यात क्रेडिट होणार आहे. काळजी करण्याची गरज नाही, सर्व शेतकऱ्यांना हे पैसे येतील, परंतु आपण सांगितलेले वरील सर्व काम करून घेतले तरच मात्र हे पैसे जमा होतील, अन्यथा तुम्हाला तुमचे प्रॉब्लेममुळे हे पैसे लेट होऊ शकतात. त्यामुळे हे काम करून घ्या, तुम्हाला लगेच पैसे जमा होतील. आणि अनुदान आणि पीक विमा जो आहे तो शेतकऱ्यांना येणार आहे. प्रत्येक शेतकऱ्याला एक लाख रुपये ते दीड लाख रुपये, प्रत्येकाची शेतजमीन किती आहे त्यानुसार हे पैसे आहेत, कारण हेक्टरी मदत जाहीर केलेली आहे. त्यामुळे तुमची शेती किती आहे, तुम्हाला किती पैसे येणार ते आपण पुढे जाणून घेणार आहोत. शेतकऱ्यांना एकतीस हजार कोटींचं जे पॅकेज जाहीर केलेलं आहे त्याच्या माध्यमातून आता हे पैसे वितरित होणार आहेत. प्रत्येक शेतकऱ्याला एक लाख रुपये, पन्नास हजार रुपये, दीड लाख रुपये अशा पद्धतीने हे पैसे येऊ शकतात. त्यामुळे कोणत्या शेतकऱ्यांना किती पैसे येणार आहेत, बागायती, जिरायती आणि हंगामी बागायती अशा तीन टप्प्यामध्ये याचं वर्गीकरण करण्यात आलेलं आहे. तीन टप्पे कोणते आहेत आणि त्या माध्यमातून हे पैसे आता कोणाला किती येणार आहेत हे सुद्धा जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे.
पीक विमा जर तुम्ही भरला असेल तर मात्र तुम्हाला पीक विमा जर भरला असेल तर सरसकट पीक विमा येणार आहे. तुम्ही कोणतंही पीक भरलं असेल तरीसुद्धा तुम्हाला पैसे येतील, फक्त पीक विमा भरलेला पाहिजे. आणि जेवढं पीक विम्याचं क्षेत्र भरलेलं आहे तेवढ्या क्षेत्राला आता प्रत्येकी पैसे येणार आहेत, प्रत्येक शेतकऱ्याला पैसे येणार आहेत. सरसकट जेवढ्या पीक विमा धारक आहे शेतकरी असतील त्या सर्व शेतकरी धारकांना, पीक विमा धारकांना आता पैसे टाकले जाणार आहेत. आणि किती पैसे कोणत्या शेतकऱ्याला येणार आहेत? पहिलं असणार आहे पूरग्रस्त जे शेतकरी मदत जी निधी जाहीर केलेला आहे त्यामार्फत आता विमाधारक कोरडवाहू शेतकरी जे असणार आहेत त्यांना पस्तीस हजार रुपये हेक्टरी मदत आहे. कारण सतरा हजार रुपये पीक विम्याचे येणार आहेत सरसकट आणि अठरा हजार रुपये अठरा हजार पाचशे रुपये हे निधी येणार आहे शासकीय नियमित जी मदत आहे शासनातर्फे अठरा हजार पाचशे आणि शेतकऱ्यांना पीक विम्याच्या मार्फत सतरा हजार रुपये प्रति हेक्टरी असे पस्तीस हजार रुपये प्रति हेक्टरी शेतकऱ्यांना कोरडवाहू विमाधारक शेतकऱ्यांना ही मदत येणार आहे. त्यामुळे तुम्ही विमा भरला आहे का ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा आणि तुमचं क्षेत्र जिरायती आहे की बागायती आहे ते सुद्धा सांगा. प्रत्येक शेतकऱ्याला हे पैसे येणार आहेत. दिवाळीच्या अगोदरच हे पैसे वितरित होणार आहेत. दिवाळीच्या अगोदर हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात यायला चालू होणार आहेत. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना पैसे तर येणार, परंतु शेतकऱ्यांनो तुम्हाला कोणती रक्कम येणार आहे ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला आपण सांगणार आहोत तुम्हाला किती रक्कम जमा होईल. तुमचं क्षेत्र कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला पैसे किती जमा होतील, विमा भरला आहे का ते सुद्धा सांगा, तुम्हाला पैसे जमा किती होतील एक्झॅक्ट आपण सांगणार आहोत. त्यामुळे आनंदाची अपडेट आणि महत्त्वाची अपडेट शेतकऱ्यांना अखेर आपण दिलेली आहे. सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये तुमचा जिल्हा नक्की कळवा आणि अशाच अपडेट सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. त्यामुळे शेतकऱ्यांना हा व्हिडिओ संपूर्ण शेतकऱ्यांना शेअर करा. चला तर धन्यवाद सर्वांचे मनपूर्वक.